हे फक्त पर्यटन स्थळ नाही, एक ती तीर्थक्षेत्र आहे आणि आता पर्यटन स्थळ पण आहे. आजऱ्याची एक रामतीर्थची डेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे ती त्या प्रमाणात झालेली नाही आहे. बरेच भाविक इथं येतात. शासनानं लक्ष घालावं आणि पर्यटन स्थळ म्हणून याचा विकास करू करावा, एवढीच अपेक्षा आमच्या आग्रावासी म्हणजे स्थानिक म्हणून आमची अपेक्षा आहे.
ओके. ओके. आपण अ, कोकणाचं प्रवेशद्वार म्हणतो याला. मात्र अ, इथं पर्यटक थांबायला असा तसा स्पेस तयार झालेला नाही. आणखी काही पर्यटन स्थळं इथं डेव्हलपमेंट होऊ शकतात असं वाटतंय तुम्हाला, रामतीर्थसारखी?
रामतीर्थ आहे. आज आजऱ्याच्या स सभोवताली बहु खूप पर्यटन स्थळ असं डेव्हलप करण्यासारखे आहेत. उदाहरण चाळोबा आहे किंवा हत्ती पार्क होऊ शकतो इथं.